अमरावती शहरातील भाजी बाजारमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीनं गुरुवारी तिथीप्रमाणे शिवजयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. परकोटाच्या आतील प्रत्येक रस्ता, चौक भगवे झेंडे आणि पताकांनी सजवण्यात आले होते. अमरावती शहरातील प्रसिद्ध भाजी बाजार येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीनं तिथीप्रमाणे म्हणजे गुरुवार अठ्ठावीस मार्च रोजी शिवजयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. परकोटाच्या आतमधील प्रत्येक रस्ता, चौक हे भगवे झेंडे आणि पताकांनी सजवण्यात आले होते. भगवे फेटे परिधान केलेल्या कार्यकर्त्यांच्या सहभागानं शिवजयंतीची रंगत अजूनच वाढली होती. ठिकठिकाणी शिवरायांचा होणारा जयघोष आणि गगनभेदी पोवाड्यांच्या स्वरांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. तर महाशोभायात्रेत सहभागी प्रभू श्रीरामचंद्र आणि श्री हनुमानाचे सजीव देखावे तसंच ढोल ताशा पथक नागरिकांचं आकर्षणाचं केंद्र ठरलं. तर पुरातन सोमेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज समितीच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त भगवान सोमेश्वर महादेवाला अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर महाशोभायात्रेला सुरुवात झाली. सर्वप्रथम ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्रोच्चारात पालखीत विराजमान छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊंच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली आणि त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली.
छत्रपती शिवाजी महाराज.
पडते म्हण केले जिवंत, राजाधिराजा तू हो संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. सज्जन तारे.